मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकावन्न तेवीस. अवश्य भेट द्या.
यंदाही टोमॅटोचे दर दोनशे रुपयांच्या पुढे जाण्याची शक्यता आहे. देशातील अनेक भागात पाऊस आणि पुरामुळे टोमॅटोसह अनेक भाज्यांच्या पुरवठ्यावर परिणाम झाला आहे. त्यामुळेच टोमॅटोबरोबरच बटाटे आणि कांदे यांचेही दर वाढले आहेत. टोमॅटो हा प्रत्येक भाजीत वापरला जाणारा महत्त्वाचा घटक आहे. टोमॅटोचे दर वाढल्याने किचनचं बजेट बिघडलं आहे. ग्राहक व्यवहार मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार मोठ्या शहरांमध्ये टोमॅटोचे भाव एकशे पन्नास रुपये प्रति किलो झाले आहेत. तर किरकोळ बाजारात टोमॅटोचा सरासरी भाव गुरुवारी पंच्याण्णव रुपये इतका झाला होता. देशातील चारही मोठ्या शहरांव्यतिरिक्त इतर शहरांमध्येही टोमॅटोचे भाव वाढले आहेत. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक.